रेडी. 2010मध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी श्रीकर परदेशी यांनी सर्व नांदेड जिल्ह्यामध्ये कॉपीमुक्त अभियान हा राबविला होता आणि त्याला पाल्याकडून आणि विद्यार्थ्याकडून चांगला प्रतिसादही मिळाला होता. मागील 7-8 वर्षामध्ये आपण पाहतो की नांदेड जिल्ह्यामध्ये कुठेच कॉपीचा प्रकार दिसून आला नाही, परंतु यावर्षी 2019मध्ये मात्र ऐन लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती हा प्रकार कुठेतरी याला ढील पडलेली आहे असं प्रशासनाकडून दिसून येत आहे. आणि त्याचबरोबर पत्रकारांनी याबद्दल शाळेच्या प्राध्यापकांना काही विचारपूस केली असता त्या पत्रकारासोबत सुद्धा वादविवाद घालण्यात हे प्राध्यापक मागे हटत नाही आहे. तर यामागे कुठेतरी या प्राध्यापकांना, या शिक्षकांना राजकीय पुढाऱ्यांचा तर पाठिंबा नाही, हाही प्रश्न इथे उद्भवतो. आपल्यासोबत माहूरचे काही पत्रकार आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काका, तुम्ही सांगा, आज जो तुमच्यासोबत इथे प्रकार घडलेला आहे, विद्यार्थ्यांमध्ये जे कॉपीचा प्रकार चालू आहे इथं माहूरमध्ये, त्याबद्दल आपण जगदंबा हायस्कूलच्या प्राध्यापकांना विचारली तेव्हा त्यांनी आपला कुठेतरी इगो बाजूला न ठेवता आरेरावीपणानं पत्रकारावर बोललंय, त्याबद्दल तुम्ही काय म्हणता?
आपण केंद्र प्रमुखांची भेट या ठिकाणी पत्रकार संघाच्या वतीने घेतली होती. या ठिकाणी त्यांना आपण अनेक प्रश्न विचारले, त्या प्रश्नाचं त्यांनी उत्तरं दिलीत आणि त्याबद्दल त्यांनी सुद्धा जी काही भूमिका मांडली त्या भूमिकेबद्दल थोडंसं आपणही त्याबद्दल पत्रकारांनी त्यांना याबद्दल विचारणा केली असता काही नियम त्यांनी आपल्याला दाखवलेत आणि त्या नियमाला बांधील असून आपणही आपलं कार्य पत्रकारांनी सुद्धा केलेलंच आहे. आणि पत्रकार हा थोडा बहुत कमी जास्त प्रकार हा सगळीकडे चालणारच आहे. याबद्दल आपण थोडंसं त्यांनी आपले इथल्या येणाऱ्या सर्व पत्रकारांना वगैरे सन्मानाने वागावं अशी अपेक्षा व्यक्त करतो मी.
परंतु अशी चर्चा आहे की या ठिकाणी एक नाही प्रश्नपत्रिका टेबलवर पडल्याबरोबर लगेच ऑनलाईन बाहेर कुठेतरी लीक होत आहे असा प्रकार घडला आणि याचे पुरावे सुद्धा आपल्या पत्रकारांकडे आहे.
तसे पुरावे असतील तर आपण पत्रकारांना त्याबद्दल
हे पुरावे आपल्या पत्रकाराकडे आहे आणि ज्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून हे आले होते त्याच्याजवळ आपल्याजवळ स्क्रीनशॉट, व्हिडिओ, सगळं संपूर्ण माहिती आपल्याजवळ अवेलेबल आहे.
आता प्राध्यापकांनी जो म्हटलं की सर्व शिक्षकांचे मोबाईल माझ्याकडे राहतात आणि कुठल्याही ऑनलाईनचा असा प्रकार आमच्या शाळेमध्ये घडत नाही, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
ही खोटी गोष्ट आहे, कारण आज इथं जे पर्यवेक्षक म्हणून काम करत असणारे जे शिक्षक आहेत ते स्वतः आज कॉपी घेऊन बाहेर निघताना मी स्वतः माझ्या डोळ्यांनी पाहिलेला आहे. त्याचा बी व्हिडिओ, ऑडिओ क्लिप आपल्याकडे आहे आणि त्यांचे मोबाईल त्यांच्याजवळच असल्याची मला एकाच कर्मचाऱ्याकडून कळले.
नक्कीच हा जो प्रकार चाललेला आहे हा कुठेतरी थांबायला पाहिजे. यामुळे कुठेतरी या अशा आधवट शिक्षणामुळे विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ शकतं. आपण पाहू शकता आमच्या मागे बोर्ड लागले आहे जगदंबा हायस्कूल माहूर या शाळेमध्ये हा प्रकार उघडकीस आलेला आहे आणि तो उघडकीस आणला आहे तो पत्रकार वर्गांनी. पत्रकार वर्गांनी शहानिशा केली असता त्यांच्यावर तर अरेरावीचा प्रकार येथील प्राध्यापकांनी आणि शिक्षकांनी केलेला आहे. कुठेतरी हा शिक्षक वर्ग शिक्षक न राहिला असून कुठेतरी गुंडागिरीकडे वळलेला आहे अशी जाणीव तुम्हाला इथे या ठिकाणी आल्यानंतर होते. आणि नक्कीच या गोष्टीकडे दुर्लक्ष न करता शासनाने यांच्यावर कठोर कठोर कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी सर्व पत्रकार वर्गातर्फे करण्यात येत आहे.